माझं मनोगत व्यक्त करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल खूप आनंद वाटला आहे आणि अशी संधी सर्वांना मिळो ही इच्छा आहे. मी प्रकाश भाकरे, एकोणीसशे बहात्तरचा शासकीय विद्यानिकेतनचा दहावीचा विद्यार्थी. मी माझ्याबद्दल जास्त काही माहिती सांगणार नाही. आत्ताच त्यांनी सूचना केली की कमी वेळात तुम्हाला तुमच्या मनोगत व्यक्त करायचं आहे, त्यामुळे मी माझ्याबद्दल जास्त माहिती न सांगता मी सध्या स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये कार्यरत आहे. अडतीस वर्षाची सर्व्हिस झालेली आहे. अडतीस वर्षाच्या सर्व्हिसमध्ये मी युनियनचंही काम केलेलं आहे. मी State Bank of India staff union Mumbai सर्कलचा deputy general secretary म्हणून कार्यरत होतो. पुढच्या वर्षी निवृत्त होणार आहे. बँकेमध्ये करिअर करताना बऱ्याचशा संधी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहेत. आमच्याबरोबरचे जे काही विद्यार्थी आहेत त्यांना याची गरज नाही आहे, पण दोन हजार दहाच्या नंतर जी मुलं बाहेर पडतायत त्यांना या माहितीचा निश्चितच उपयोग होईल अशी माझी खात्री आहे. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये एल पी जी म्हणजे लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन, ग्लोबलायझेशन झाल्यानंतर पूर्वीचं जे बँकिंग बँकेचं स्वरूप होतं त्यात ट्रिमेंडस बदल झालेला आहे. पूर्वी जे मॅन्युअल बँकिंग होतं आता कॉम्प्युटराइज बँकिंग झालेलं आहे. बँकेमध्ये एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये कॉम्प्युटरचा एक ॲग्रीमेंट झालं, त्यानुसार हंड्रेड पर्सेंट कॉम्प्युटराईज कॉम्प्युटरायझेशन झालेलं आहे. आता आपल्याला प्रत्येक शाखांमध्ये कॉम्प्युटर दिसेल, लेजर्स वगैरे काही दिसत नाही, काही नाही. त्यामुळं मध्यंतरीच्या काळामध्ये बँकांमध्ये व्ही आर एसची सुद्धा एक स्कीम आली होती दोन हजारमध्ये. जो एक्सेस स्टाफ होता मॅन्युअल बँकिंगमध्ये आणि कॉम्प्युटराईज बँकिंगमध्ये स्टाफची गरज कमी पडल्यामुळं दोन हजारमध्ये व्ही आर एसची स्कीम आलेली आहे. त्यामुळे बराचसा स्टाफ कमी झाला आणि नंतरच्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये बँकांमध्ये फार नगण्य प्रमाणात रिक्रुटमेंट झालेली आहे. दहा वर्षाचा कालावधी फार मोठा होता. त्या कालावधीमध्ये बँकांमध्ये रिक्रुटमेंट नाही झाली म्हणले तरी चालेल. दोन हजार नऊ नंतर परत रिक्रुटमेंटला सुरुवात झालेली आहे आणि येत्या दोन तीन वर्षाच्या काळामध्ये जे म्हणजे एक्क्याऐंशी ब्याऐंशीमध्ये जे बँकेमध्ये नोकरीला लागले ते आता जवळपास रिटायरमेंटच्या व्हर्जला आलेले आहेत. दोन हजार पंधरा ते दोन हजार एकोणावीसपर्यंत मोठ्या प्रमाणावर रिटायरमेंटसुद्धा होत आहेत. त्यामुळे बँकांमध्ये ज्यांना करिअर करायचं आहे, ज्यांना नोकरी करायची आहे त्यांना सुवर्णसंधी प्राप्त होत आहे. बँकांमध्ये दोन प्रकारे रिक्रुटमेंट रिक्रुटमेंट होते. पूर्वी दहावी किंवा बारावी हे मिनिमम क्वालिफिकेशन होतं, पण आता शिक्षणाचा दर्जा उंचावत चालल्यामुळं मिनिमम क्वालिफिकेशन हे ग्रॅज्युएशन केलेले आहे, एनी ग्रॅज्युएशन. आता मी आर्ट्स ग्रॅज्युएशन, मी एम ए इंग्लिश केलं तरी पण मी बँकेत आहे, म्हणजे कॉमर्सलाच फक्त बँकांमध्ये संधी आहे अशी प्रकारची जी भावना पूर्वी होती ती भावना आता काढून टाकावी लागेल. एनी ग्रॅज्युएट या बँकांमध्ये जॉब करू शकतो. आणि बँकांमध्ये क्लरिकलमध्ये सुद्धा आणि डायरेक्ट ऑफिसर म्हणून सुद्धा, प्रोबेशनरी ऑफिसर म्हणून या दोन परीक्षा होतात. त्या दोन परीक्षांद्वारे बँकांमध्ये तुम्हाला कार्य करण्याची संधी उपलब्ध होते. मिनिमम क्वालिफिकेशन तुमचं ग्रॅज्युएशन आहे आणि याच्यात दोन परीक्षा होतात, एक मेन आणि एक एक प्रिलिमिनरी आणि एक मेन. यात इंग्लिश, न्यूमरिकल ॲबिलिटी, रिझनिंग हा एक पहिला भाग असतो, हा प्रिलिमिनरीमध्ये. यात पासआउट झाल्यानंतर मेन एक्झामिनेशन होती आणि तिसरी जी एक्झामिनेशन असते तुमची ओरल, ती गव्हर्नमेंटने क्लरिकलच्यासाठी ती आता रद्द केली केलेली आहे. पगाराची जी आहे क्लरिकलच्या याच्यामध्ये कमीत कमी ते पंचवीस हजार स्टार्टिंगला मिळतात. आणि सी आय बी म्हणून म्हणजे बँकिंग जी प परीक्षा घेतली जाते सी आय बी आणि जी आय बी, या दोन्ही परीक्षा पास केल्यानंतर तुम्हाला दोन वर्षानंतर पुढचं प्रमोशनसुद्धा मिळू शकतं. त्या प्रमोशनद्वारे तुम्हाला ऑफिसर्स जर क्लरिकलमधून तुम्ही जर पुढं गेलात तर तुम्हाला डी जी एमपर्यंत तुम्हाला प्रमोशन मिळू शकतं आणि ठराविक कालावधीत त्याला प्रमोशन आहे. फक्त आता या परीक्षांमध्ये जर तुम्हाला पासआउट व्हायचं असेल तर तुम्हाला चिकाटी ही आवश्यक आहे. आपल्याकडे काय होतं, मराठवाड्यातला मी युनियनचं काम करत असताना मला असं दिसून आलं की मराठवाड्यात फार मोठ्या प्रमाणावर शॉर्ट स्टाफ शॉर्टेज आहे. बाहेरची लोकं इकडे यायला तयार होत नाहीत आणि इथली लोकं म्हणावं तसा प्रयत्न करत नाहीत. त्यामुळं या इथलचे लोकलची जी काही विद्यार्थी आहेत त्या मोठ्या प्रमाणावर आम्हाला काही मिळत नाहीत. त्यामुळं आपल्याला या ठिकाणी संधी जास्त उपलब्ध आहेत. ग्रॅज्युएशन हा मिनिमम क्वालिफिकेशन असलं तरी आपण जर फर्स्ट इयर सेकंड इयरपासून आपल्या आयुष्यातला आपल्या दिवस याच्यातला दररोजचा एक एक तास जरी या परीक्षेच्या तयारीसाठी दिला तरी तो पुरेसा आहे. इतर कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनसाठी आपण M P S C U P S सीसाठी आपण प्रयत्न करतो, पण बँकेत परीक्षा देण्यासाठी आपण म्हणावा तसा प्रयत्न करत नाही. ऑनलाईन अर्ज केल्यानंतर परीक्षेचं कॉल लेटर आल्यानंतरच आपण दोन तीन दिवस अगोदर काय तयारी करायची ती करतो. म्हणजे आंध्र प्रदेश, बिहार, पटना, यू पी या ठिकाणचे विद्यार्थी वर्षानुवर्ष याच परीक्षेसाठी तयारी करतात. आपल्याकडे तशा प्रकारचा प्रयत्न केलेला दिसून येत नाही. मी या ठिकाणी स्टेट बँकेत कार्यरत आहेच आहे. आपणापैकी कोणाला जर बँकेमध्ये यायचं असेल, बँकेत करिअर करायचं असेल तर मी या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करायला सदोदित तयार आहे. दुसरी जी परीक्षा असते ती प्रोबेशनरी ऑफिसर, या ठिकाणी डायरेक्ट ऑफिसर म्हणून तुम्हाला रिक्रुटमेंट होते. याचीसुद्धा तीन प्रकारे परीक्षा होती, प्रिलिमिनरी, मेन, ग्रुप डिस्कशन आणि ओरल. आणि याच्यानंतर दोन वर्षाचा त्याचा प्रोबेशन असतो. दोन वर्षाच्या प्रोबेशननंतर त्याच्या स्क्रीनिंग टेस्ट होते आणि स्क्री स्क्रीनिंग टेस्ट झाल्यानंतर त्याला स्केल टूचा ऑफिसरचं प्रमोशन होतं आणि प्रोबेशनरी ऑफिसर म्हणून झालेला मा कॅन्डिडेट तो जनरल मॅनेजरच्या लेवलपर्यंत प्रमोशन घेऊ शकतो. क्लरिकलमध्ये आलेला व्यक्ती कमीत कमी डी जी एम या पदापर्यंत जाऊ शकतो. पगार अपेक्षेप्रमाणे नसला, आम्ही आम्ही प्रयत्न करतो की पगाराच्या बाबतीत जास्तीत जास्त सुधारणा व्हावी, पण त्यात म्हणावी इतकी सुधारणा झालेली नाही. पण कामाचं स्वरूप जे आहे ते साडेदहा ते साडेपाचपर्यंत मर्यादित आहे. यापेक्षा जास्त काम केल्यानंतर इतर फॅसिलिटीसुद्धा आहेत. स्टाफला कन्सेशनल रेटमध्ये हाऊसिंग लोन आहे, एज्युकेशन लोन आहे, व्हेकल लोन आहे, बऱ्याचशा सुविधा आहेत. आपणाला या क्षेत्रामध्ये कार्य करण्यासाठी भरपूर संधी आहेत. आपण सर्वांनी या संध्यांचा फायदा घ्यावा. काही गरज लागली, मार्गदर्शन लागलं तर या ठिकाणी मी उपलब्ध आहेच. आपण मी मदत करायला तयार आहे. आपल्यापैकी कोणाला गरज पडली तर माझा मोबाईल नंबर आहेच आहे. मी इथं जुना मोंढा ब्रँचला आहे. आपल्याला मदत लागली तर निश्चित मदत करेल, मदत करायलाही आवडेल. कृपया ज्यांना बँकिंग क्षेत्रात करिअर करायचे त्यांनी निश्चित प्रयत्न करावा ही नम्र विनंती. धन्यवाद.
प्रकाश भाकरे. प्रकाश भाकरे ही व्यक्ती आहे जी आपल्या संस्थेचं पूर्ण बँकेचं काम पाहत असते. प्रकाश भाकरेंनी नुसती सर्व्हिसच केली नाही, पण ते स म्हणजे संघटनेमध्ये सुद्धा ते काम करतात. पंचवीस हजार ज्या कॉपरेटिव्ह सोसायटीचे, बँकेच्या कॉपरेटिव्ह सोसायटीचे सदस्य आहेत मुंबईच्या, त्याचे डायरेक्टर होते आणि जनरल सेक्रेटरी म्हणून सुद्धा त्यांनी तीन वर्ष काम केलेलं आहे. म्हणजे प्रकाश भाकरे हे त्या चळवळीमध्ये सुद्धा काम करतात. धन्यवाद प्रकाश भाकरे साहेब. मित्रांनो, आपण आजचा प्रोग्राम डिझाईन करताना आपण नवीन उमेदवारांचाही खूप प्राधान्यानं विचार केलेला आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये आपल्या शाळेतून बाहेर निघाल्यानंतर बऱ्याच वेळेस मार्गदर्शन न मिळाल्यामुळं ती मुलं बऱ्याच वेळेस भरकटली आहेत. त्यांना प्रचंड अडचणीला तोंड द्यावं लागलं आहे. त्याच्यामुळं आपल्यामध्ये जी तज्ज्ञ मंडळी आहेत, एकापेक्षा एक व्यक्ती वल्ली आहेत, त्यांचासुद्धा परिचय व्हावा आणि त्या लोकांचा, त्या व्यक्तींचा त्यांना मार्गदर्शन मिळावं, हा सुद्धा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. कृपया धन्यवाद.
धन्यवाद चंद्रकांतजी. यानंतर श्रीयुत केशव काळे, विकास अधिकारी एल आय सी यांना मी बोलवतो आहे. परंतु एल आय सी म्हटलं की आपल्या सर्वांचा जवळपास बी पी वाढतो. माझी विनंती आहे की त्यांनी पॉलिसी आम्हाला देऊ नये, मार्गदर्शन द्यावं. श्रीमान केशव काळे.
मंडळी राम राम. धन्यवाद. मी केशव काळे.
एल I सीबद्दल बोलायचं आहे, कविता नंतर आहे बरं, नंतर आहे, काय तुम्ही कविता.
थोडंसं गमतीचा भाग आधी सांगतो. वीस मिनिटापूर्वी दुष्यंतशी मी बोलत होतो, त्याला म्हटलं काही तयारी करायची का? म्हणे नाही नाही, तू उद्या बघायचं, आज काहीच नाही करायचं. आणि आता अशोक शेवगेंनी माझं नाव इथं घेतलं आहे. आयत्या वेळच्या स्पर्धा आधी आपल्या लहानपणी होत्या, तसंच काहीतरी हा प्रकार होता. Anyway, L I C, it is it not stands for only Life Insurance Corporation of India, it also stands for live in comfort. सुखात, आरामात, चैनीत जगण्यासाठीचं एल आय सी आहे. एल आय सीमध्ये एक मॅ माणसांना, म्हणजे सगळ्यांनाच म्हणेल मी, अशोकनं मला सूचना दिली की ते प्रीमियम ते वगैरे सांगायचं नाही, मी फक्त संधी सांगतोय. माझ्या ऑफिसमध्ये एल आय सीमध्ये मी पर्टिक्युलरली आधी केले मग सांगितले. बोलाचाच भातन बोलाचीच कडी खाऊन ये कोण तृप्त झाला असं नाही आहे. मी आजपर्यंत साडेचारशे लोकांना एम्प्लॉयमेंट दिलं आहे. त्या साडेचारशेपैकी साडेचारशे लोक इन्कम टॅक्स पेयर आहेत. म्हणजे त्यांचा आर्थिक जीवनमान, त्यांचा आर्थिक स्तर, त्यांचा सिक्स्टीन ए फॉर्म हा प्रत्येक वर्षी दहा बारा लाखाच्या वर गेलेला आहे. मला वाटतं it is not कौतुकास्पद बाब बाब नसेल असं मला नाही वाटत आहे. साडेचारशे लोकांना एका माणसाने इंडस्ट्री असल्यासारखं, कारखानदार असल्यासारखं, उद्योगपती असल्यासारखं एका शासकीय नोकरीत राहून शासनाचे सगळे नियम पाळून आम्ही केंद्र सरकारमध्ये येतो. साठ वर्षापर्यंत आमची नोकरी, तोपर्यंत हवं तेवढं लोकांबरोबर, लोकांसाठी, लोकांच्या हो होऊन आम्हाला काम करायचं आहे. ही खूणगाठ मनाशी बांधून, basically I was civil engineer. सिडकोमध्ये civil engineer असताना मी पैसे न घेणारा इंजिनियर म्हणून माझी ख्याती होती, माझी ओळख होती, माझा नाव नावलौकिक होता. माझ्या क्वार्टर्समध्ये आणून दिलेले, कॉन्ट्रॅक्टरने दिलेले पैसे मी हातही न लावता प्रामाणिकपणे परत केले. आणि it was a big history, big issue over there. CIDCO दुसऱ्या दिवशी मला बघायला लोक यायला लागले, ते कोणता तो इंजिनियर आहे तो पैसे खात नाही आहे. आणि हे जेव्हा माझ्या कानाला पडत होतं की कोण येतो केशव काळे पैसे खात नाही, तो करोड रुपयाचं समाधान मला मिळून जात होतं. फ्रेंड्स, टका आहे तो टेक है, नाही तो टकमक देख हे जरी खरं असलं तरी प्रामाणिकपणे मिळालेल्या पैशाचं काही सुख, काही तिचं त्याचं महत्त्व हे चिरकाल टिकण्यासारखं असतं. म्हणून जुन्या काळामध्ये विचारलं होतं की त्या राजाने की त्याला सुखी माणसाचा सदरा असायला हवा होता, त्याच्या राज्यामध्ये तो मिळत नव्हता, मिळाला नव्हता. आता जर तो राजा असता तर केशव काळे प्रामाणिकपणे, आनंदाने, स्वेच्छेने, सहर्षतेने मी सांगितलं असतं की yes, I am the happiest person in the life. जगातला मी सगळ्यात सुखी प्राणी, माझा सरदा सदरा त्या माणसाला मी देऊ शकलो असतो, दिला असता. ही सगळी देण उद्धरावा स्वय आत्मा या कृतीतून, या उक्तीतून मी घेतलेली असं मी म्हणेल. मी शाळेनं जे काय माझ्याशी केलं ते चिरस्मरणीय आहे. यातल्या प्रत्येकाला आलेल्या अडचणीत अडचणीचा पाढा वाचण्याचा हा प्रकार प्रघात नाही आहे, पण माणसाला येईल त्या संकटाला सामोरं जाता आलं पाहिजे आणि ते ताकद, ते बाळकडू, बंडखोर म्हणेल मी पाहिजे तर हे सगळं मला या शाळेने दिलेलं आहे. शासकीय विद्यानिकेतनमध्ये जे जी माणसं आहेत, जी जी आज विद्यार्थी आहेत, ते जगातले सगळ्यात सुखी, समाधानी, नशीबवान प्राणी आहेत असं मी म्हणतो, कारण मी स्वतः त्यातलाच एक होतो. शाळेनं किती द्यावं असं मी म्हणत नाही आहे, शाळेनं जे जे दिलं तिथं परत करायची आता आपल्याशी वेळ आलेली आहे. प्रत्येकाला माझं आव्हान आहे, ज्यांना कुठे आर्थिक अडचण असेल, ज्यांना कुणाला आर्थिक अडचण असेल कृपया माझा नंबर ई डिरेक्टरीमध्ये आहेच आहे, कृपया त्यांनी न घाबरता न भीता कुठलाही संकोच न बाळगता बिनधास्तपणे त्यांचा छोटा भाऊ मोठा भाऊ म्हणून मला कॉल करा. अर्ध्या रात्री मी त्यांच्या मदतीला तयार असणार आहे. हे माझं वचन आहे, अभिवचन आहे आणि ते मी पूर्ण करेल, कारण मी तुमचाच एक भाऊ आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
केशव काळे. केशव काळे अशी व्यक्ती आहे, त्यांनी जवळपास साडेचारशे आर्थिक बेरोजगारांना एल I सीच्या माध्यमातून रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली. केशव काळे नुसते एल I सीमध्ये काम करतात असं नाही, ते उत्तम कवी आहेत. त्यांचा मनस्वी आणि मधुशाला ही काव्यनिर्मिती प्रसिद्ध झालेली आहे. धन्यवाद.
धन्यवाद केशव काळे साहेब. आयुष्याच्या नंतर आयुष्याच्या आधी भारतीय आयुर्विमा. यानंतर मी श्री विक्रम वाहुळ यांना आमंत्रित करतो त्यांच्या गायनासाठी. विक्रम वाहुळ साहेब. चला, त्यानंतर थोड्या वेळानं ते येतीलच, त्यांचं गीत गायन आपण नंतर घेऊ. मी श्री विवेकजी घाणेकर साहेब, अधीक्षक अभियंता सेवानिवृत्त, सार्वजनिक बांधकाम विभाग यांना आमंत्रित करतो आणि त्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत इथं व्यासपीठावर सर्वांना सादर करावं.
मित्रांनो, विवेक घाणेकर विवेक घाणेकर एक उत्तम अभियंता. महाराष्ट्र शासनानं दोन हजार तीन साली बेस्ट इंजिनियर म्हणून त्यांना अवॉर्ड दिलेला आहे. मुंबईमधील वांद्रे मुंबईमध्ये वांद्रे वरळी सागरी सेतूचे दोन हजार नऊमध्ये बांधकाम झालं, त्याच्यामध्ये ह्यांचा खूप मोठा वाटा होता.
सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या पूर्वसंध्येला जमलेल्या माझ्या सर्व मित्रांनो, आज शाळेचे सुवर्ण महोत्सवी कार्यक्रमात आपण एकत्र आलो आहे. मला इथं बोलण्यास संधी दिल्याबद्दल प्रथम संयोजकाचे मी आभार मानतो. एकोणीसशे बहात्तरला शाळेतून पास झाल्यानंतर शाळेतील मिळणाऱ्या ट्युशनच्या बेसिसवरच मी शिक्षण घेऊ शकलो, नाही तर माझी घरची परिस्थिती अशी काही नव्हती की मी पुढं शिकलो असतो किंवा काही झालो असतो. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली सर्वात छोट्या पोस्टला कनिष्ठ अभियंत्याच्या मी सार्वजनिक बांधकाम विभागात प्रवेश केला. त्यानंतर ब्याऐंशी साली एम पी एस सी होऊन मी असिस्टंट इंजिनियर म्हणून लागलो आणि त्याच्यानंतर रिटायरमेंटला मी सुपरिटेंडिंग इंजिनियर म्हणून रिटायर झालो. या सर्व कालावधीत शासनाच्या मोठमोठ्या प्रोजेक्टवर मला काम करण्याची संधी मिळाली. दोन तीन उदाहरण मी आपल्यासाठी कडं देईल, कारण हे सांगून माझं मोठेपणा मला वाढवायचं नाही आहे. पण बीड उस्मानाबाद रस्त्यावरील मांजरसुंबा जो घाट आहे नवीन बांधलेला, तो माझ्या कालावधीत पूर्ण झालेला आहे. मुंबईला असताना बांद्रा वरळी सागरी सेतूवर मी काम केलेलं आहे चार वर्ष. चार वर्ष मी ईस्टर्न फ्रीवेवर काम केलेलं आहे. सार्वजनिक बांधकाम विभागात काम करताना आपल्या शाळेचे जे संस्कार आहेत ते कायम माझ्या पाठीमागं राहिले. आणि माझ्या आधीच्या वक्त्यांनी जसं सांगितलं आहे की काठाकाठाने का होईना, बुडत पडत का होईना, सगळ्या महाराष्ट्रात फिरून का होईना, पण मी माझी छत्तीस वर्षाची सार्वजनिक बांधकाम विभागातील सेवा पूर्ण करू शकलो. सार्वजनिक बांधकाम विभागाबद्दल आणि त्याच्या एकंदरीत कामाबद्दल लोकांमध्ये काही फारसं आशेचं वातावरण नाही आहे, पण तुम्ही तुमच्या तत्वाला जर घट्ट राहून बसला तर तुम्हाला काम करता येतं आणि काम करण्याची संधी आहे. शाळेने जी बेसिक आपल्याकडं रुजवलं होतं की उद्धरावा स्वयं आत्मा असेल किंवा इतर फालतू गोष्टीत न जाता तुमच्या कामावर कॉन्सन्ट्रेशन करा आणि कामावर कॉन्सन्ट्रेशन करून पुढे जा, हा जो संदेश शाळेने दिला होता तो शेवटपर्यंत माझ्या मनात राहिला. आणि त्याच्यामुळे सार्वजनिक बांधकाम खात्यासारख्या भ्रष्ट खात्यात राहून मला शेवटपर्यंत व्यवस्थित सर्व्हिस करण्याची संधी मिळाली. सार्वजनिक बांधकाम खात्यात महाराष्ट्रात साधारणतः चार ते पाच हजार इंजिनियर काम करतात. दोन प्रकारे भरती होते. एक कनिष्ठ अभियंता म्हणून भरती होते, ती खात्यामार्फत केली जाते. दुसरी एम पी एस सीमार्फत असिस्टंट इंजिनियर क्लास टू आणि असिस्टंट इंजिनियर क्लास वन अशी एम पी एस सीची परीक्षा घेतली जाते. एम पी एस सीच्या परीक्षेत ज्या संधी आहेत त्या घेऊन एम पी एस सीच्या परीक्षेचा अभ्यास करून तुम्ही असिस्टंट इंजिनियर क्लास वन किंवा क्लास टू होऊ शकता. क्लास वन जर झाला तर मोठ्या संधी आहेत तुम्हाला, सचिव पदापर्यंत पोहोचू शकता तुम्ही, सगळ्यात वरिष्ठ पोस्ट जी ती खात्यातली. आणि क्लास टू जर झाला तर तुम्ही सुपरिटेंडिंग इंजिनियर किंवा चीफ इंजिनियर या पोस्टपर्यंत पोहोचू शकता. पुढच्या आगामी वीस वर्षात सार्वजनिक बांधकाम म्हणा किंवा नॅशनल हायवे म्हणा किंवा एकंदरीत सिव्हिल इंजिनियरांना मोठ्या प्रमाणात वा मागणी वाढणार आहे आणि त्याच्यावर तुम्ही विचार करायला हरकत नाही. ह्याचं कारण असं आहे की सरकारने मोठा फार मोठ्या प्रमाणावर पैसा इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये गुंतवलेला आहे. महाराष्ट्राचा जर विचार करायचा गेला तर पुढच्या पाच वर्षामध्ये दहा हजार किलोमीटरचे नॅशनल हायवे बांधले जाणार आहेत आणि ज्याच्यावर जवळपास पन्नास हजार कोटी खर्च करण्याचा सेंट्रल गव्हर्नमेंटचा विचार आहे. त्याच्यामुळं या सगळ्या ज्या स्कीम आहेत नवीन नवीन येणाऱ्या, त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणावर अभियांत्रिकी क्षेत्रातले विद्यार्थी लागणार आहे. त्या दृष्टीनं अभियांत्रिकीचा विचार करायला आपल्याला काहीच हरकत नाही आहे. आणि याचा विचार करून जर आपण पुढे गेलो आणि शाळेचे संस्कार तर आपल्यावरती आहेतच, त्या संस्काराचा जर नीट वापर केला आणि आपण एम पी एस सी टीसाठी संधी शोधली तर आपण निश्चितच ह्याच्यात काम करू शकता. दुसरं आहे U P S C. U P S सीमध्ये सी पी डब्ल्यू डीमध्ये संधी आहेत आपल्याला. सी पी डब्ल्यू डीमध्ये काम करून तुम्ही नॅशनल हायवेसाठी किंवा राष्ट्रीय महामार्गासाठी हे सगळे कामं तुम्ही करू शकता. या संधी आणि ह्या संधीचा फायदा घेऊन तुम्ही पुढं चांगलं काम करताल अशी मला अपेक्षा वाटते आणि माझे दोन शब्द मी संपवतो. Thank you.
धन्यवाद घाणेकर साहेब, तुमचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
आजपर्यंत आतापर्यंत जितकेही वक्ते झाले त्यांचा कामाचा ग्राफ आपण बघतात. पुन्हा शाळेबद्दलच बोलावं लागतं की हिमालयाची उंची, सह्याद्रीची कीर्ती, अजिंठ्याची मूर्ती शाळा माझी, हे सर्व संस्कार शाळेचे आहेत आणि त्या शाळेमधूनच आपण मूर्तीसारखं घडवलं गेलेलो आहे. यानंतर दिलीप ठाकूर, दिलीप सिंग ठाकूर नांदेडहून आले आलेले आपले मित्र, ते आपल्यासमोर शेरो शायरी इथं पेश करणार आहेत. आओ ठाकूर.
नमस्कार. क्यों मरते हो सनम के लिए, क्यों मरते हो सनम के लिए, दुपट्टा भी नहीं देगी कफन के लिए. अरे मरना है तो मरो वतन के लिए, तिरंगा तो मिलेगा कफन के लिए, तिरंगा तो मिलेगा कफन के लिए. मित्रांनो, सगळेजण भाषण करत होते, त्यामुळं मी डॉक्टर परदेशींना सांगितलं की मी थोडंसं पाच मिनटं मला संधी दिली तर एंटरटेनमेंट करील. तर त्यांनी म्हणले काय हरकत नाही, फक्त भाषण करू नको म्हणले. म्हणलं ठीक आहे. मित्रांनो, एकदा डॉक्टर परदेशी यांच्या का हॉस्पिटलमध्ये एक महिला आली आणि तिनं सांगितलं की मला शुगर चेक करायचा आहे. म्हणले डॉक्टर म्हणले शुगर चेक करायचं आहे तर त्याच्यासाठी लघवी आधी चेक करावी लागते, लघवी तुम्ही द्या. ते म्हणले डॉक्टर साहेब मी उद्याच लघवी घेऊन येते, त्याची चार्जेस किती असेल? तिने म्हणले दोनशे रुपये शुगर चेक करायचे, माझ्याकडे प चार्जेस आहेत. तिनं सांगितलं डॉक्टर साहेब दोनशे रुपये जास्त होतात, तुम्ही असं करा म्हणले शंभर रुपयात करा. डॉक्टर साहेब म्हणले मला डॉक्टराकडं बार्गेनिंग करणारी पहिलीच महिला दिसायली, उगं भला नको म्हणले, जा म्हणले आ घेऊन ये म्हणले, शंभर रुपयात हरकत नाही. दुसऱ्या दिवशी ती आली, तिनं येताना एक बकेट घेऊन आली. डॉक्टर परेशान, अरे शुगर लघवी एखाद्या बाटलीत आणायची तर बकेट कशाला आणली? नाही नाही डॉक्टर साहेब करायची तर आहे तर चेक करा म्हणले. मग त्यांनी डॉक्टर साहेबांनी आपल्या असिस्टंटला सांगितलं आणि त्यांनी शुगर चेक केली आणि त्यांनी सांगितलं लघवी चेक करून की तुम्हाला शु मॅडम तुम्हाला शुगर नाही म्हणले. म्हणले डॉक्टर साहेब तुमचा मोबाईल द्या म्हणले. म्हणले डॉक्टर साहेब म्हणले मोबाईल कशाला? नाही नाही द्या, तर एक मिनटाचं काम आहे. तिनं मोबाईल घेतला आणि मोबाईलवर एक नंबर फिरवला आणि तिथून बोलली, बाळ्या तुझ्या पप्पाला सांग, आजीला सांग, काकूला सांग, काकाला सांग, मावशीला सांग, आत्याला सांग, कोणालाही शुगर नाही म्हणून. मित्रांनो, एकदा चंद्रकांत मरपल्लीकर आमच्या नांदेडला त्याने चांगली सर्व्हिस केलेली आहे. एकदा नांदेडमध्ये एका गार्डनमध्ये पत्नीला घेऊन फिरायला जात होता. रोज वॉकिंग करायचा, पब्लिक स्कूलची सवय. वॉकिंगला निघाला, जाताना त्यांनी बघितलं प दोघांनी पती पत्नीनं एक तोता आणि मैना एका झाडावर बोलत होते, प्यार प्रेम करत होते. हे गेले, एक तासानं परत आले.